आज दिनांक एकवीस संकष्टीचं औचित्य साधून सांगली जिल्हा महिला आघाडीच्या वतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान यात्रा याचं कार्यक्रम दैवद्य भवन या ठिकाणी करण्यात आलं या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत अक्षरशः या ठिकाणी उभारायलासुद्धा जागा उरली नाही एवढ्या महिलांनी या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांना या योजनेसाठी आशीर्वाद दिला खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाची पूर्ण आखली महिला आघाडीच्या वतीनं झाली व इतका सुंदर कार्यक्रम या ठिकाणी घेतला गेला खरं तर, तर या कार्यक्रमाला निलमताई स्वतः उपस्थित राहणार होत्या परंतु काही कारणास्तव त्यांची तब्येत बरी नसल्यामुळं ते येऊ शकल्या नाही परंतु त्यांनी या ठिकाणी लाईव्ह टेलिकास्टद्वारे या ठिकाणी सगळ्यांना संबोधित केलं शुभेच्छा दिल्या आणि पुढच्या सर्व प्रभावी आडी अडचणीवर मात करण्यासाठी हे महायुती सरकार सज्ज आहे असं आश्वासन दिलं सांगली जिल्हा शिवसेना महिला घाडीच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी दैवत कोंडमध्ये महिला मेळावा आयोजित केला होता या कार्यक्रमाच्या अध्यक्ष सन्माननीय उपसभापती निलक गोरे गोरेया होत्या पण काही कारणास्तव त्यांची तब्येत घडल्यामुळं त्या लाईव्ह येऊन महिलांना मार्गदर्शन केलं मान्यवर महेंद्रभाऊ चांदाळे विरदाई अंबिगिरी अर्चनाताई माळी राणीताई कमलाकर विद्याताई गायकवाड वर्षाताई निगम आणि सर्व माझ्या पदाधिकारी या जिल्ह्यातल्या सर्व या ठिकाणी उपस्थित होत्या मुख्यमंत्री लाडकी योजनेच्या संदर्भात या ठिकाणी कार्यक्रम चांगला झाला महिलांचा उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या होत्या महिलांचा आम्ही फेटाबाजून त्यांचा सन्मान केला या ठिकाणी महिलांना मुख्यमंत्री लाडकीब योजनेच्या माध्यमातून अनेक महिलांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत अजून काही महिलांचे पैसे जर जमा होणार आहेतच ज्या कोणी महिलांचे जर पैसे अजून अडकले असतील तर त्यांनी ता शिवसेनेशी संपर्क साधावा आपण टेक्निकल प्रॉब्लेम काय असेल तर त्यातनं मार्ग काढू आणि महिलांना त्यांचा अधिकार मिळवून देण्यासाठी प्रयत्न